मला आत्ताच्या आत्ता माझ्या मम्मीकडे नेऊन सोड, आणि त्याच्यावरून तिला शिव्या देत होते. म्हणजे आईने ज्या शिव्या दिल्या होत्या तिला, म्हणजे आई काय बडबड केली असेल, काय काय बोलली असेल, सगळं म्हणजे ते मी इथे ठेवलं. आणि मग त्याच्यानंतर हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome आणि welcome back to my Naveen blog. So आजचा आहे आपला माझ्या Gavchya aathavani एपिसोड नंबर 9. तर आजचा आपला टॉपिक आहे की मी आहे ते माझ्या आजीच्या बहिणीला शिव्या दिल्या होत्या. म्हणजे लहानपणी आहे ते मी खूप जास्त शिवरी होते. म्हणजे गावात, पूर्ण गावात माझं नाव टेम्पररी नाव असतं ना ते शिवरी होतं काही काळासाठी बरं. म्हणजे ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस. त्याच्यानंतर मोठी झाल्यानंतर अण्णा मया आल्यानंतर मग मी थोडी मॅच्युअर झाले आणि नीट वागायला लागले. तोपर्यंत मी सगळ्यांशी भांडतच होते. सो कशावरून तो किस्सा झाला होता आणि काय ती गोष्ट होती आणि काय ती आठवण आहे, ज्याच्यानंतर मी परत त्या आजीच्या घरी गेलीच नाही आहे. म्हणजे तिला भेटले पण फक्त आमच्या घरी. सो ते तुम्हाला सगळं आज ऐकायला मिळणार आहे, अनुभव करायला मिळणार आहे, इमॅजिन करायला मिळणार आहे सर. तर ब्लॉग आहे तो शेवटपर्यंत बघा, न स्किप करता बरं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर एके दिवशी बघा आजी आहे ती तिच्या बहिणीच्या गावी निघाली होती. तिचा निरोप आला होता की तू ये असं 2-3 दिवसासाठी माझ्या घरी, माझ्या गावी. तर मी आजी जिकडे जाईल तिकडे असतं ना लहान मुलांचं, मला यायचंच आहे. तर मी देखील बोलली की मला देखील यायचं आहे तुझ्यासोबत, तू जिकडे जाशील तिकडे मी येणार. तर आजी बोलली ठीक आहे चालेल. मग आम्ही सकाळी आहे ते चालत चालत तिकडे गेलो. खूप लांब गाव आहे. तर आणि असा विचार करू नका मी लहान होते चालत नाही असं, गावची पोरं आहे ते खूप चालतात बरं, त्यांना सवय असते. आणि आमच्या गावी आहेत ते गाड्या वगैरे ते आत्ता अवेलेबल झाल्यात. पहिलं तर लोकं खूप असे चालतच जायचे. आत्ता जवळपास 3-4 वर्ष झालं त्या आमचं गाव डेव्हलप झालं आहे थोडंफार, म्हणजे गाड्यांसाठी वगैरे. आणि खूप जणांकडे बाईक वगैरे आलेले आहेत. सो सगळेजण आता अशा बाईकनं जातात. नाहीतर आत्तापर्यंत आम्ही देखील गावी गेल्यानंतर मुंबईवरून पण असं कुठल्या पण गावी जायचं तर आमच्याकडे गाडी तर नव्हतीच, मग आम्हाला पायी पायी वारीच करावी लागायची. सो तर आम्ही निघालो, आजीचा निरोप आला, आजी आणि मी आणि अजून कोणतरी होतं कदाचित. मग सोबत असल्यानंतर कसं चालत जाऊ शकतात लोकं. तर चालत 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 आम्ही गेलो, पोचलो आम्ही जवळपास सकाळी पहाटे लवकर निघालो होतो ना. मला आता किती वाजता पोचलो ते मला आठवत नाही. सकाळचा नाश्ता वगैरे, चहा नाश्ता काही झाला असेल. त्याच्यानंतर आजीने आहेत ते रताळे होते घरामध्ये, ते रताळे शिजवले खाण्यासाठी. तर रताळे दिले खायला, रताळे वगैरे खाल्ले मस्त. सगळं झाल्यानंतर मग आजीला सांगितलं की मला मासे खायचे आहेत, मासे पाहिजेत असं. तर ती गेली सकाळी. हां, आम्ही गेल्यानंतर मग झालं सगळं काही खाऊन वगैरे झालं असेल. त्याच्यानंतर ती गेली मासे आणायला. मासे आणले, दुपारी जेवण झालं माशांचं, मासे खाल्ले. त्याच्यानंतर मी तिला आजीला बोलले की मला ना आता घोरक्यान खायचं. आता घोरक्यान काय, आता आमच्याकडे घोरकान बोलतात त्याला. आता तुमच्यामध्ये मला नाही माहीत, मी काहीतरी नाव शोधून येते कुठेतरी टाकेल, काय बोलतात त्याचा फोटो पण दाखवेल असं. इथे पण मार्केटमध्ये सुद्धा मिळतं असं व्हाईट असतं त्याच्यामध्ये, म्हणजे ते रताळ्यासारखंच असतं, आणि ते शिजवतात आणि त्याचं साल असं असं काढून काढून खायचं असतं. ते असं थोडंफार गोड आणि थोडंसं कडक असतं, म्हणजे रताळं सॉफ्ट असतं तर ते कडक असतं, छान लागतं टेस्ट. पण ते बाहेरचं आवरण खाल्लं ना की त्याने खाज होते घशाला. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा बरं मला. आणि मग त्याच्यानंतर ना आजीला बोलले की मला आता घोरक्यान खायचं आहे, सो मला आता घोरक्यान पाहिजे म्हणजे पाहिजे. हट्टी बघा, हट्टीपणा. मग त्याच्यानंतर ती गेली. मग त्याच्यानंतर ही 5 वाजले तरी येत नाही आहे, 6 वाजले तरी येत नाही आहे आई. आणि ना असं रात्र होत होत चालली होती ना, म्हणजे खाली खाली सूर्य आहे तो जात होता, ढलत होता. आणि माझं असं ना की म्हणजे आई आहे माझी आजी, तर मग ती ना तिला म्हणजे बडबड करायला लागली ना की एवढा अंधार झाला आहे, अजून अजून आली नाही आहे, असं तिला शिव्या वगैरे दिल्या असते ना तिने, आजीने, माझ्या आजीने. तर मी ते ऐकलं सगळं. त्याच्यानंतर मग ती आली संध्याकाळी, हां म्हणजे रात्र वगैरे झाल्यानंतर. आणि घोरकणाला गेलं की ते वेल वगैरे मिळाल्यानंतर कसं खोदावं लागतं भरपूर सारं, त्याच्यानंतर कुठे मिळतं ते. मग ती घेऊन आली वगैरे, सगळं झालं. आणि मग ती आल्या आल्या काही बडबड केली असेल आजीने. त्याच्यानंतर ते खाल्लं घोरक्यान, ते शिजवलं, संध्याकाळचं जेवण वगैरे झालं. आणि मग त्याच्यानंतर माझ्या डोक्यात काय आलं काय माहीत, मी तिला बोलली मला आत्ताच्या आत्ता माझ्या घरी सोड, मला मम्मीकडे जायचं आहे, मला आत्ताच्या आत्ता माझ्या मम्मीकडे नेऊन सोड. आणि त्याच्यावरून तिला शिव्या देत होते. म्हणजे आईने ज्या शिव्या दिल्या होत्या तिला, म्हणजे आई काय बडबड केली असेल, काय काय बोलली असेल, सगळं म्हणजे ते मी इथे ठेवलं. आणि मग त्याच्यानंतर आता हे मला आठवत नाही आहे हां बरं ही गोष्ट झालेली, म्हणजे मला थोडंफार आठवतं की मी आजीच्या ना पोटावरती बसले होते, अशी दोन टांगड्या टाकून पोटावरती बसले होते आणि तिला बोलत होते मला आत्ताच्या आत्ता सोड, आणि रडत होते. तर सगळेजण शांत करत होते की आपण उद्या सकाळी जाऊ, आता रात्र झाली. तर तिला नाही, मला आत्ताच्या आत्ता सोड म्हणजे सोड. तर मग <laughs> की म्हणजे असं झालं होतं की म्हणजे सगळ्या डिमांड माझ्या होत्या हा खायच्या, की मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते खायचं, ते खायचं, सगळं खाऊन झालं. त्याच्यानंतर आत्ताच्या आत्ता मला माझ्या मम्मीकडे सोड, मला जायचंच आहे, मला इथं राहायचंच नाही तुझ्यासोबत, असं काय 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 खूप काय काय बडबड केली होती. आणि शिव्यासुद्धा दिल्या होत्या भरपूर साऱ्या, त्या मी नाही सांगू शकत कारण मला आठवत नाहीत. त्या लोकांना आठवतात, सगळेजण मला बोलतात जेव्हा पण भेटतात, आजी पण ती बोलत असते. आणि शिवरी हे नाव पडलेलं आहे. मग त्याच्यानंतर आहे ते मी शांत वगैरे झाली, सगळ्यांनी शांत केलं, शांत म्हणजे ऐकतच नव्हती, इतकी आगाऊ होती मी त्यावेळेस. म्हणजे आता मला असं विश्वास नाही बसत की मी त्यावेळेस अशी होते, आणि मी आता तशी नाही आहे, मी आता एकदम शांत आहे, एकदम शांत, म्हणजे एक्स्ट्रीम लेवलचा काय बोलतात ना डिफरन्स झालेला आहे. कदाचित अण्णा भैया आल्यानंतर कदाचित मी मॅच्युअर झाली असावी, नाहीतर मी अगोदर खूप म्हणजे खूप मस्तीखोर होती, म्हणजे इतकी की भयानक मारसुद्धा खाल्ला आहे, बापरे डेंजरवाला. मग त्याच्यानंतर झालं सगळं शांत वगैरे, मग झोपवलं शांत करून, आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आहे ते आम्ही आलो इकडे, दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी असं काहीतरी, आणि मग आलो आम्ही. आणि त्याच्यानंतर तेव्हापासून ते आतापर्यंत मी तिच्या घरी नाही गेले.
त्या आजीच्या. ती किती वेळा बोलते तू येत नाही येत नाही. आणि मी असं नाही की मला जायचं नाही आहे, पण म्हणजे दरवेळेस मी विचार करते की जाऊ असं. पण आता गावी गेल्यानंतर कसं ठराविक टायमासाठीच आम्ही गावी जातो, ठराविक दिवसांसाठीच गावी जातो, 2 ते 3 दिवस, 3 ते 4 दिवस असं. यात्रा असेल तर 3-4 दिवस वगैरे असं. नाहीतर मध्ये कधी असं जाणं होतच नाही, काही काम असेल तरच मग 8-8 दिवस मग मग. आणि गाव ना खूप लांब आहे तिचं आणि मी चालू नाही शकत आता एवढं. गावी जाईल तेव्हा मी जाईल तिच्या घरी. आता जेव्हा पण ती आजी येते ना त्यावेळेस तो विषय निघतो आणि मला खूप टोचलं जातं, असं असं बोललं जातं. आणि ना म्हणजे म्हणजे किती नालायक होते मी की म्हणजे डिमांड माझ्याच होत्या सगळ्या. बरं, रताळे खायचं आहे, ते मासे खायचे आहेत, घोरकान खायचं आहे मला, सगळं खायचं आहे मला, सगळ्या गोष्टी पाहिजेत मला, दूध बीध दही बी असं. म्हणजे मजा तर केली बरं खाऊन. आणि आता खाऊन झालं, आता माझी गरज भागली ना, आता मला माझ्या मम्मीच्या घरी सोड, म्हणजे मला मम्मीकडे जायचं आहे बस, काही बाकी ऐकायचं नाही. बाप रे. सो अशी होती ही आजची एक आठवण माझी, जी माझ्यासोबत आहे, ती कायम माझ्यासोबत राहील. तुमच्यासोबत अशी कोणती आठवण आहे का जी स्वतःला तुम्हाला असं वाटते ओ शिट यार मी हे असं केलं होतं? मला कमेंट करून सांगा की आम्ही सुद्धा केलं होतं असं काहीसं. So thank you so much guys, video पूर्ण बघितल्याबद्दल, शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भरभरून प्रेम द्या. नवीन असाल आणि नवीन जर कोणी बघत असेल ही व्हिडिओ, प्लीज हाईप जर आलं असेल तुम्हाला हाईप करा प्लीज. म्हणजे माझे व्हिडिओ आहे ते खूप जणांपर्यंत पोहोचवेल YouTube. So bye bye guys, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन एपिसोडसोबत, नवीन स्टोरीसोबत, नवीन ड्रेससोबत. Bye bye, love you guys.